जगप्रसिद्ध जादूगर प्रसाद कुलकर्णी यांचा जगात गाजलेला प्रयोग निमित्त डोळे बांधून धुळ्यातून तीन किलोमीटरचा प्रवास, धुळेकर नागरिकांकडून विविध चौकात स्वागत. याबाबत वृत्त असे की आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने इंदिरा गार्डन जवळ असलेल्या गणेश मंडपासमोर जादूगर प्रसाद कुलकर्णी यांचे डोळे बांधून विविध चौका चौकात जाऊन धुळे शहरातून भव्य अशी तीन किलोमीटरचा मोटरसायकलचा प्रवास या ठिकाणी पार पडला. तर सुरुवातीला जयहिंद चौक, जयहिंद सिनियर कॉलेज, एकविरा देवी मंदिर चौक, मोठा पूल, गांधी पुतळा, गोपाल टी हाऊस, झाशी राणी पुतळा चौक, अग्रवाल विश्राम भवन, गणपती मंदिर, चुडामणी बंगला, तदनंतर इंदिरा गार्डन या ठिकाणी या संपूर्ण परिसरातून मोटरसायकलचा प्रचंड दौड या ठिकाणी धुळेकर नागरिकांना पाहावयास मिळाला. डोळ्यांना काळ्या पडद्यातून या ठिकाणी बांधून सदर मोटरसायकलीचा तीन किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी जादूगर प्रसाद कुलकर्णी यांनी पार केला. जादूगर प्रसाद कुलकर्णी यांनी या धुळे शहरात डोळे बांधून केलेल्या प्रवासात विविध चौकांमध्ये त्यांचा पुष्पहार त्यांच्या गळ्यात टाकून या ठिकाणी स्वागत करण्यात आले. प्रत्येक चौकात या ठिकाणी भव्य असे स्वागत कर-, करण्यात आले होते. तर धुळेकर जनतेने उत्तम प्रतिसाद दिल्याने या ठिकाणी जादूगार प्रसाद कुलकर्णी यांच्या वतीने धुळे, धुळेकर जनतेचे देखील आभार व्यक्त केले व वंदे मातरम प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे देखील आभार व्यक्त केले. तर या प्रसंगी या ठिकाणी वंदे मातरम प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सहकारी, महिला पुरुष वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे जे रॅलीमध्ये आले होते आहे का इथं?
स्पीकर काढून घे, जयराज उतरू दे. गाडी पुढे लावून दे.
कोणी एक जण फक्त.
अरे असे उभे राहणार रे.
नमस्कार, मी जादूगर प्रसाद कुलकर्णी. आज इथे डोळे बांधून मोटरसायकल चालवायचा जो काही प्रयोग झालाय, हा प्रयोग मी वयाच्या सातव्या वर्ष वर्षापासून करतो. म्हणजे सायकल, त्यानंतर स्कूटी आणि त्यानंतर आता मोटरसायकल, इथपर्यंत हा प्रवास येऊन थांबलाय. आणि हा प्रवास जोपर्यंत जादूचा माझा प्रवास चालू आहे तोपर्यंत हा प्रवास चालू असणार आहे. याचं महत्त्वाचं कारण हे आहे की आपले डोळे शाबूत आहेत, पण डोळे शाबूत असताना सुद्धा अपघातामध्ये मृत्यू पा-, अं, मृत्यू पडण्यामध्ये अंध लोकांचं जे काही प्रमाण आहे त्याच्या पाचशे पट जास्त डोळस लोकांचं प्रमाण आहे. जर अंध व्यक्ती जर व्यवस्थित प्रवास करू शकते, अंध व्यक्ती जर व्यवस्थित रस्ता क्रॉस करू शकते, तर आपले डोळे चांगले असून अपघातामध्ये मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण आपलं जास्त काय आहे? तर अंध व्यक्ती जर हे करू शकतो तर आपण हे नक्कीच करू शकतो. त्यासाठी वाहतुकीचे नियम हे सगळ्यांनी पाळले पाहिजेत आणि हा संदेश देण्यासाठी हा माझा अतिशय आवडता प्रयोग आहे. आणि या प्रयोगामध्ये ना कुठला मंत्र आहे, ना कुठला तंत्र आहे, ना कुठली हत्ती सफाई आहे. फक्त प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिसच्या जीवावर एखादा व्यक्ती काय लेवलपर्यंत इमॅजिनेशन नेऊ शकतो याचा छोटासा प्रयत्न माझा होता. आज वंदे मातरम प्रतिष्ठान धुळे यांच्यातर्फे हा कार्यक्रम इथे सादर झाला. धुळ्यामध्ये हा माझा पहिलाच लाईव्ह पब्लिक शो होता, त्यामुळे धुळ्यामध्ये पहिला शो करायचं भाग्य मला लाभलं. त्याबद्दल मनापासून मी वंदे मातरम प्रतिष्ठान यांचे आभार मानतो. मागच्या वर्षी सुद्धा इथे गणपतीमध्ये माझा कार्यक्रम झाला होता, या वर्षी सुद्धा कार्यक्रम आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा खूप चांगले प्रयोग मी घेऊन आलोय. अमेरिकन गॉट टॅलेंटमध्ये जे ॲक्ट विनिंगपर्यंत गेलेले आहेत आणि जे ॲक्ट फक्त आपल्याला हिंदी किंवा इंग्लिशमध्येच बघायला मिळतात, ते ॲक्ट मी मराठीमध्ये आणले. आणि काही महिन्यांपूर्वी माझा मनकवडा या नावाचा मराठी शो मी आणला होता, त्या मनकवडामधले काही ॲक्ट मी याच्यामध्ये सादर करतोय. तर धुळेवासियांचे मनापासून आभार की दुसऱ्यांदा ही संधी दिली आणि मी नक्कीच खूप चांगली तुमची मनोरंजनाची सेवा करायचा प्रयत्न करेल, एवढी खात्री तुम्हाला देतो. धन्यवाद.